रमेश आणि विजय हे दोघे मित्र काही कामानिमित्त तालुक्याच्या गावी बसने गेले होते. त्यांना परत जातेवेळी बराच उशीर झाला. शेवटची बस पण केव्हाच निघून गेली होती. तेव्हा त्यांच्या गावी जायला इतर वाहनांची सोय नव्हती. तेव्हा त्यांनी चालत जायचा निर्णय घेतला. त्यांचे गाव मुख्य रस्त्यापासून एका फाट्याने आत वळल्यावर पाच सहा किलोमीटर लांब होते. पौर्णिमेची रात्र होती. दुधाळ चांदणे पडलेले. दोघे गप्पा मारत निघालेले. पूर्वी लोकांना अशी चालत जायची सवय होती, त्यामुळे त्यांना विशेष काहीही वाटत नव्हते. रस्त्याच्या दुतर्फा शेतपिके डोलत होती आणि मंद वाऱ्याने झाडांची पाने सळसळत होती. चंद्रप्रकाशात सारा आसमंत न्हावून गेला होता. थोड्या वेळातच माळरान सुरू झाले. आजूबाजूला ओसाड खडकाळ जमीन दिसू लागली आणि तुरळक झाडे. रस्त्याकडेला अशाच एका काटेरी झाडाखाली ती त्यांना उभी असलेली दिसली. रमेश आणि विजय दोघेही आश्चर्यचकित झाले. रात्रीचे बारा तरी वाजायला आले असतील. इतक्या रात्री ही स्त्री इथे का थांबलीये? त्या रस्त्यावर वाहनांची वर्दळ नसायची. गाव येईपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा जास्त वस्ती नव्हती. मग ही कोण आहे, इथे का थांबलीये, अशा विचारात ते दोघेही पडले. ते तिच्या जवळ गेले आणि तिला न्याहाळू लागले. अंगभर साडी नेसलेली ती स्त्री अलंकारांनी नटलेली, डोक्यावर पदर घेऊन उभी. चंद्रप्रकाशात तिचा अप्रतिम सुंदर चेहरा उजळून निघालेला. त्यांनी तिला नखशिखांत न्याहाळले. एखाद्या अत्यंत रुबाबदार घरंदाज महिलेप्रमाणे ती रूपवान दिसत होती. आपल्या मुलायम आवाजात तिने त्यांना विचारले, मला थोडी मदत कराल का? माझी दाढ खूप दुखत आहे, ठणका सहन होत नाहीये. तुमच्याकडे थोडा चुना असेल तर दाढेत भरायला द्या ना. पण ते दोघे उत्तर द्यायच्या अवस्थेत होतेच कुठे. दोघेही त्या सुंदरीच्या अप्रतिम सौंदर्याने घायाळ झाले होते. त्यांची तिच्यावरली नजरच हटत नव्हती. दोघेही तिच्या आरसपानी सौंदर्याने पाघळून गेले होते. तिने परत त्यांना विनंती केली. तसे ते भानावर आले. ते म्हणाले, आम्ही दोघेही पान तंबाखू वगैरे काही खात नाही, पण आता गाव जवळ आलंय थोडं, तर आम्ही एखादी पानपट्टी बघून तुम्हाला चुना आणून देतो लगेच. असे म्हणून ते दोघेही भरभर गावाकडे चालत सुटले. पण जसजसे ते तिथून दूर जाऊ लागले तसतसे त्यांच्या डोक्यात विचारचक्र चालू झाले. ते एकमेकांना म्हणाले की इतक्या रात्री कुठली स्त्री इतक्या ओसाड ठिकाणी अशी थांबेल, तेही अशी नखशिखांत नटून, त्यात आज पौर्णिमा, हा काहीतरी वेगळाच प्रकार वाटतोय.
असा विचार मनात येताच त्यांना प्रचंड भीती वाटू लागली व दोघेही गावाच्या दिशेने अक्षरशः धावत सुटले. सुदैवाने रमेश आणि विजय दोघेही सुखरूप घरी पोहोचले, पण दोघांच्या तोंडातून भीतीने शब्दच फुटेना. कसे तरी त्यांनी घरच्यांना सर्व प्रकार सांगितला. नंतर काही दिवस दोघेही तापाने फणफणले, पण देवाच्या कृपेने लवकर बरे पण झाले. पौर्णिमेच्या नीलधवल चांदण्यात तो भव्य वाडा आणि भोवतालचा परिसर न्यावून गेला होता. वाड्याच्या परसदारी असणाऱ्या त्या जुनाट भग्न समाधीच्या कट्ट्यावर त्या दोन आकृत्या हितगुज करत होत्या. अखेर तू आलास, खूप वाट पाहिली, पण तू का मला सोडून गेली होतीस? मला जावे लागले. पण का? तुला मी नकोसा होतो का? मी कसा जगेन याचा काहीच का विचार केला नाहीस? मी तुला आवडत नव्हतो का? का मला ही शिक्षा दिलीस आणि स्वतःलाही? तू तर माझा जीव की प्राण होतास, पण मला सारे असह्य झाले होते. सर्वांनाच मी खुपत होते. पण का? तुझा काय अपराध होता? काहीच नव्हता, पण कुणाचे तरी षडयंत्र की माझ्या कर्माचे भोग होते ते. मी या वाड्यात आल्यापासून सगळं अनिष्टच घडत होतं. त्यात तो व्याभिचाराचा खोटा आळ, त्यात मी विनाकारण होरपळून निघाले. त्याची दाहकता खऱ्या आगीपेक्षा भयानक होती. ती निशब्द झाली. तिच्या डोळ्यांतून आसवे झरू लागली. त्यालाही गलबलून आले. दोघांनी एकमेकांकडे पाहिले. तिने त्याला घट्ट कुशीत घेतले. किती प्रदीर्घ काळाने ते भेटले होते. दोघांचे हुंदके, अश्रू, विलापाने रात्र भिजून गेली. त्याने अलवार त्याचे डोके तिच्या मांडीवर विसावले. ती त्याच्या केसांतून हात फिरवू लागली. त्याच्या पापण्या जड होऊ लागल्या होत्या, पण त्याने सावरले. तुझ्यावर खूप अन्याय झाला, पण त्यांनी मला का दूर केले तुझ्यापासून? मी कसा राहणार तुझ्याशिवाय याचा कुणीच कसा विचार केला नाही. माझी सावलीसुद्धा तुझ्यावर पडू नये असे त्यांना वाटत होते. त्यांनी मला बाहेर सुद्धा पडू दिले नाही. त्या खोलीत मला डांबून ठेवले होते. तू सुद्धा पाहिले होतेस त्या पौर्णिमेच्या रात्री त्या खोलीत मी. त्याच्या डोळ्यांसमोर तो देखावा आला. तो भव्य वाडा, तो सोपा, तो जिना, तो वरचा मजला, ती शेवटची कुलूपबंद खोली आणि त्यात ती. ताडकन तो उठून बसला. समाधी नव्हती, तीही नव्हती. पलंगावर बसलेला, ऊर थपापत, चेहऱ्यावर घाम आणि अश्रूंचा संगम झालेला, श्वास वाढलेला, ते स्वप्न विरल्याची जाणीव झालेला तो पुतळ्यासारखा थिजून गेलेला.
त्याला भारल्यासारखे झाले. तो सावकाश उठला. त्याची पावले आपसूक खोली बाहेर पडली. सोप्यातून वरच्या मजल्यावर जाणाऱ्या जिन्याची एक एक पायरी चढू लागला. एक एक खोली मागे टाकत त्या शेवटच्या कुलूपबंद खोलीशी पोहोचला. त्याने खिडकीच्या गजांतून आत पाहिले. पलंगावर ती बसलेली. नऊवारी साडी, हिरवा चुडा, ठसठशीत कुंकू आणि सौभाग्य अलंकार लेऊन. पण आज ती पूर्वीसारखी ज्वालांनी वेढलेली नव्हती. मला माझं बाळ द्या, बाळ द्या असा टाहो फोडत नव्हती, कारण आज खूप वर्षांनी तिला तिचं बाळ भेटलं होतं. त्याला कुशीत घेतलं होतं. आसवानीच त्याला न्हाऊ घातलं होतं. वात्सल्याने कुरवाळलं होतं. भुकेली ममता शमली होती. मायेच्या पुरात न्याली होती. त्यात त्या दाहक लाल पिवळ्या ज्वाळा बर्फकार पडल्या होत्या, लुप्त होऊन गेल्या होत्या. तिचा इतकी वर्षे होरपळणारा आत्मा बाळाच्या मुखचंद्राच्या चांदण्यात शीतळ झाला. स्मितहास्य करणारा तिचा चेहरा त्याच्या नजरेसमोरून काही क्षणात नाहीसा झाला. ती कायमची अनंतात विरून गेली. तिची प्रतीक्षा आज संपली होती.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.